माझ्या youtube चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत. अंतर पडतंय का रे? अंधार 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 पडलं का? दातामध्ये ना घाण अटकली, घाण. टकला म्हणून टिकली, आय टकला टिकला म्हणून टिकली टिकली येडगांडे. <laughs> काय म्हणतो रे येडगांडे? हा लगा रडायला आला आता. टकला टिकली. नमस्कार मावशी. अच्छा अरे आपण दिल जले दादा आले, दिल जले. तुझ्या पावलान मी सपनात. सुपर चॅट कर रे बाबा दिल जले, दिल जले दादा सुपर चॅट करतो बरं. सुपर चॅट कर, सुपर चॅट. नमस्कार नमस्कार दादा नमस्कार. एक एक सुपर चॅट करा रे, वीस वीस रुपयाचं, वीस वीस रुपयाचं सुपर चॅट करा बरं. नुसतं दातात हात घालती बाई. अरे माझे दात दुखत आहेत रे, हे बघ एक दात दुखत आहेत दात. दिलजले कुठे गेला? दिलजले दिलजले गणेश तू पण कर बाबा, लाईक कर लाईक. तुझ्याकडनं तर काय मी अपेक्षा करत नाही की तू मला सुपर चॅट करावं असं म्हणून सनी, पण तू लाईक कर. काय म्हणता सगळेजण, कसे आहेत? मजेत आहेत ना? लाईक डन केला का? कुठे मला तर एकच दिसते दिलजलेचं. काय म्हणतात सगळे लोक? हम्म आता लई बघत चालू आहे रे तिकडे ते दी काय म्हणतात ते लव जिंदाद. हा लव जिंदाद ते चालू आहे जिकडे तिकडे. थोडंसं पोरीने विकास काय करायचं का, मित्र मित्र करा तुम्ही, मित्र मैत्रिणी धरा, पण जरा सांभाळून. तुझ्या पावलान. हे बघ लाई घेतली का मला अशा जांभळ्या चालून जातात. काय करतात? नुसता दातात हात. मावशी सुपर चॅट म्हणजे काय असतं? तुझं डोंबलं, तुझं डोंबलं असतं, तुझ तुझ्या कामाचं नाही ते सुपर चॅट. तर दिलजला पळून गेला का रे? दिलजला पळून गेला बघ बिचारा. दिलजलेला सांगितलं मी सुपर चॅट कोण आहे रे, सुपर चॅट कर, तर दिलजले म्हटला पळूनच गेला तो. कोण नाव वाचतं बरं आहे खालचं नाव काय तर? काय म्हटलं इंग्लिशमध्ये बघतं बरं. काय म्हणतोय तो इंग्लिशमध्ये? इंग्लिशमध्ये काय म्हणतो बघ, लवकर बघ. हा तुझं डोंबलं. टकला टिकला म्हणून टिकली टिकली. अच्छा असं आहे का ते? मला ब्लू द्या. नाही नाही तू तुला ब्लू देणार नाही मी. तू काय करतो, सगळ्या लोकांना ब्लॉक करून टाकतो, त्याच्यामुळे तुला ब्लू नाही.
बटन बंद आहे का फ्रीज? फ्रीज का बंद केलं?
कोणी बंद केला? चालू कर ते. पप्पाने ते बटन बंद केलं, ते चालू बंद करून टाकलं. बघतो बरं हा इंग्लिशमध्ये काय म्हणतो बघ रे गणेश. गणेश काय कामाचा नाही तू गणेश. दिलजले दिलजले पळून गेला, दिलजले पळाला तू. पागर सारखं बोलतात. मी कधी कोणाला ब्लॉक केलं आहे हे सांगा पागल. अरे मेंटल, तू प- काय बोलतो इंग्लिशमध्ये ते तर बघ पहिले. ते तू वरती इंग्लिशमध्ये काय बोलतो ते बघणार आहे. हा इंग्लिशमध्ये काय बोलला ते तुला वाचता येत नाही का रे? हा तुला वाचता नाही येत गणू? असा कसा गणू आहे तू? आता आशू येणार, मला तर काय वाटत नाही ते आशू येईल. मला ब्लू द्या मग आयडी बघतो. डाग लागो तुला ब्लू देऊन सनी. जा मला तुला ब्लू पण द्यायचं नाही आणि तू काय जात तुला तिकडे त्याची आई घालवतो. बोलणार कोणी का असे ना, पण तुला मी ब्लू देणार नाही. मी तुला ब्लू दिलं म्हणजे त्याची बी वाट लागली मग त्या बोलणाऱ्याची बी. बोलणार आहे ना त्याची बी वाट लागून गेली मग. तुझ्या पायरी मला झोप येते. जा त्या आईला बोल ना, जा शिल्पा मोरेला बोलून आण, आशूला बोलून आण, आता मल्टी दादाला बोलून आण, कोणते कोणते पोर त्यांना सगळ्यांना बोलून आण जात. आजपासून मी तुमच्या लाईव्हवर येत नाही मग. बर बर, तुझी इच्छा, तुझी इच्छा, जशी तुझी इच्छा. झोप लागते रे मला. आता मी आज माझा उपास आहे म्हणून मला काही खाता येणार नाही. उपासाच मी आत्ताच उपास सोडला चालू. काय केलं मस्तपैकी गोड आंबट वरण, पापडाचा कुडा, हिरवी मिरचीचा ठेसा, अं, साधं पण वरण केलं, भात केला आणि भाकरी केल्या, ज्वारीच्या भाकरी ठेशाबरोबर, वरणाबरोबर भात आणि ठेशाबरोबर भाकर. असं कॉम्पिटिशन होतं आज जेवणाचं. दुपार झोपली नव्हती वाटतं आज, म्हणून झोप लागती बरं का. गेला का पळून सनी? टकल्या टुकल्या गेला पळून.
पावलाने स्वप्नात आला. बघ तो गेला. कोण दिलजले? हा, आता सात लोक आले, सात लोक माहिती का? आता ते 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 निघाले ना लव जिंदात, हा लव जिंदातचे निघालेले आहे ना, त्याच्यावरती फक्त पोरीनी काय करायचं माहिती का? कोणी रुद्राक्ष घातलेला, कपाळाला टीका लावलेला जर कोणी मुलगा आला, त्याच्या भाषेमध्ये तुम्हाला लगेच कळून जाईल. थोडीशी हिंदी मराठी, त्यांना मराठी जमत नाही. आणि ते काय म्हटला, तो काय म्हटला, एक व्हिडिओ बघितला मी, त्या एका व्हिडिओ तो मला काय म्हटला की वो ख- जो लड़के रहते रहते बोले हिंदू समाज क्या, उनको पहले दिमाग नहीं रहता बोले. काय म्हटला तो, हिंदू समाज के जो लड़के रहते उनको पहिले दिमाग नहीं रहता बोले. असा बोलला तो आई घाल्या. आणि त्याच्यानंतर मग त्या मुलांना सांगतो, ज्या ज्या हिंदू पोरींबरोबर तुम्ही अ, प्रेम कराल, त्यांना फसवाल, त्यांच्या जातीप्रमाणे मी तुम्हाला पैसे देईल म्हणे. त्यांना त्यां- त्यांना फसवून माझ्याकडे आणायचं, म्हणजे त्यांच्याकडे, आणि त्यांच्याकडे आणून मग ते दुसऱ्या देशात विकतील त्या पोरींना. मग या पोरींना मी अक्कल पाहिजे ना रे थोडीफार, थोडी अक्कल पाहिजे ना पोरींना. आपण काही एवढं बी ओळखू शकत नाही का? आपण जर ताटात जर आपल्याला आईवडिलांनी जेवण दिलं तर आपण भाजीला भाजीच म्हणू ना. आणि ती कशाची भाजी ती पण माहिती पाहिजे, की आज वांग्याची भाजी आईने मला दिली होती किंवा बटाट्याची भाजी दिली होती. पोर पोरं नाही ओळखू शकत तुम्ही? हा, पोरं ओळखू शकत नाही का बरं? ते हिंदी बोलणारे लगेच त्यांची त्यांची मराठी भाषा लगेच कळून जाती. हिंदीमध्ये थोडंसं गडबड गडबड करतात ते बोलायच्या बाबतीमध्ये. अच्छा, ही बाई होती, बाई होती का रे ही? काय बोलत होती काय माहिती ती बिचारी, चालली गेली बिचारी ती. अं, ओके. हा माझा शेवटचा मेसेज आहे. यापुढे मी अ, नाही तुमच्या मी केलं ताई लाईक. हा ताई, मला य- नाही येत ग इंग्लिश. मग मला अस- सोनल सराफ आहे का ग? अच्छा, सोनल सराफ. तू सांगत पण नाही मी सोनल सराफ आहे असं. काय ग, काय खरं नाही बाई तुझं. आणि आमच्या सोनल सराफनी लाईक केलं मला, धन्यवाद, thank you बाळा. सोनल, सुपर चॅट कर ग, सुपर चॅट, सुपर चॅट कर बरं वीस तीस रुपयाचं, वीस तीस रुपयाचं सुपर चॅट कर बरं आज. आणि आमची सोनल सराफ आलेली आहे. सोनल सराफच नाव आहे ना बरोबर? नाव सोनल सराफ आहे का तुझं? हा, सोनल सराफ आहे. आ, ते बघ ना का, ते एक व्हिडिओ बघितला मी, त्या व्हिडिओमध्ये चक्क तो हा ताई मी सोनलच हा बघतो. मी प्रयत्न केला वाचायचा, नाव वाचायचा प्रयत्न केला की सोनल सराफाचा. मग तू सुपर चॅट करते का मला वीस रुपयाचं, वीस तीस रुपयाचं सुपर चॅट कर बरं. तर असे म्हणतात ते मग या पोरी, एक पोरगी, तो मुलगा सांगत होता आणि मी हॉटेलमध्ये लस्सी प्यायला गेलो म्हणे, लस्सी प्यायला गेला तर तिथे ती एक सतराच वर्षाची मुलगी होती म्हणे. आणि तो मुलगा होता म्हणे मोमेडियन, किती वर्षाचा, बत्तीस वर्षाचा मुलगा होता म्हणे तो, आणि ती सतराच वर्षाची होती म्हणे.
तर त्याला फुसलून फासलून त्याने हॉटेलमध्ये घेऊन गेला. मस्त की तिला काय लस्सी पाजली का नाही पाजली का नाही बसून ठेवलं होतं म्हणे. मला बघितलं बरोबर पळून गेला म्हणे तो. पळाला पळाला त्याला बघून सनी. मग त्या पोरीला त्याने जवळ घेतलं, तिला लस्सी वगैरे पाजली, तिला समजवलं समजवलं सांगितलं की या लोकांच्या नांदीला लागायचं नाही बा, यांच्याबरोबर यांच्या पोरांबरोबर प्रेम करायचं नाही. आपले हिंदू पोरं काही कुठे गेले का? आपले हिंदू पोरं तुम्हाला दिसत नाही का? असल्या पोरांबरोबरच्या बरोबर राहायचं नाही, आपल्या हिंदू पोरांबरोबर राहायचं, त्यांना भावाप्रमाणे समजायचं मानायचं, असं गण समजवलं त्यांच्या पोरीला. पण शेवटी त्या पोरींचं काही डोक्यात बटाटे बटाटे भरलेले असतात. त्यांचे विचार काय राहतात, घरी आईवडील सोडून देतात, चालली आपली पोरी कॉलेजला, चालली आपली पोरी शाळेमध्ये, ती काय करते बाहेर कारनामे ते काही कोणाला माहिती पडतच नाही. आणि गाडीवर बी गेली याच्यावरती तरी पण ते कारनामे चालूच राहतात. शाळेमध्ये पण येतात ते भेटायला, शाळेत बी भेटून जातात. एक ठिकाण तर मी गेली होती, मला माझं काम होतं एका श कुठेतरी सायबरवरती, आणि त्या सायबरच्या समोरच शाळा होती, साधारण शाळा होती, साधारण म्हणजे ती नववी दहावीची वर मुली असतील तिथे, आठवी नववी दहावीची मुली, हां टोटल मुलींची शाळा होती ती, फक्त मुली, दुसरं कोणीच नव्हतं तिथे, फक्त मुली जायच्या त्या शाळेमध्ये, मुलांची नव्हती ती. तर तिथे जेव्हा ती सुट्टी झाली, डब्बा खायची सुट्टी म्हणतो आपण, एक नंबरची सुट्टी, एक नंबर दोन नंबर, ती सुट्टीमध्ये जेव्हा ते असे वर्ग सुटले आणि हाटलीमध्ये अशा त्या पोरी आल्या, हाटलीमध्ये आल्यानंतर त्यांच्या मागे असे सप सप रप रप टप टप असे पोरं आले. तर प्रत्येक पोरीच्या मागे दोन दोन एक एक दोन दोन एक एक दोन दोन एक एक पोरं हाटलीमध्ये येऊन सनी गप्पा मारत होते, किती किती दात काढत होते मुलींना नालायकांना, म्हणजे वाटच बघत होत्या त्या, केव्हा सुट्टी होणार आणि केव्हा आम्ही या मुलांशी गप्पा मारणार असं म्हणून सनी. हे माझ्या डोळ्याने बघितली ही गोष्ट, तर आता झाले असेल दोन चार वर्ष, तरी सुधरत नाही त्या पोरी, काय करणार? असे पळून जातात, मारून टाकतात, आईवडिलांचं नाक नकटं होतं, भावांना भावांना खाली मान घालून बघावं लागतं. सोनलला सांगितलं सुपर चॅट कर, तर सोनल बी पळून गेली. अजून काय म्हणते सोनल की होत आहे, मी सोनलच बोलते. सबस्क्रायबर पण काढून घेतो म्हणजे मला तुमची लाईव्ह दिसणार नाही. ओके, हा माझा शेवटचा मेसेज आहे, पुढे मी येणार नाही. तुमच्या सबस्क्रायबर काढून मला मला वाटलं तू काढूनच घेशील असं म्हणून सनी, कारण की माझ्या लाईव्हला जे येतात तसेच येतात सगळे, एक साय चांगलं येत नाही माझ्या लाईव्हला. तुझ्या पावलांनी मी सपनात यावे. आता ही आशू आणि कोण शिल्पा मोरे या दोघींची दोघींसाठी मी वाट बघते, दोघी केव्हा येतील केव्हा येतील. त्या दोघींचा मी आता नाही पत्ता नाही, दोघींचा पण नाही आता पत्ता काहीच नाही.
थांब दोन मिनिटं, मी पेरू कापती पेरू. मोठा भेट नाही मला तर. कुठे गेलं ते? कुठं पडलं काय ते? पेरू खायला या रे सगळ्या जणांनी या. पेरू खाय पेरू. आता मी पेरू खाते हा तुमच्याशी बोलता बोलता. ही सुरीने एक वेळेस मला इतका जीव घेतला होता, परत तीच सुरी माझ्या हातात घडी घडी येते हा. हे बघ, बरं आहे बरं आहे, कडक आहे कडक.
आता मी लाईव्ह बंद करून टाकते. एक पेरू कधी खाल्ला ना, एक सलाईनच्या बरोबरचं असतं एक पेरू. म्हणून दर आठ दिवसाला दोन दिवसाला एक एक पेरू खायचं, एक सफरचंद खायचं. आठ दिवसात एकदा एक नारळाचं पाणी प्यायचं, ओलं नारळ. हा गाऊन चांगला आहे का रे? कलर गाऊनचा कितीचा आहे माहिती का? साडेचारशे रुपयाचा एक गाऊन येतो. ओझर, ओझरीचा, ओझर म्हणतात ना, ओझर, ओझरी, तोच तो प्रकार आहे हा गाऊनचा. साडेचारशे रुपयाचा एक.
चला मग, बाय बाय, गुड नाईट.